जय महाराष्ट्र माझ्या सगळ्या ड्रायव्हर भावांना. भावानो, तुम्हाला उमरगा तालुकामध्ये, महाराष्ट्र बॉर्डर उमरगा इथे कुठं काहीही प्रॉब्लेम होऊ द्या, आपले धराडीचे कार्यकर्ते, आपले उमरगा तालुका अध्यक्ष दत्ताभाऊ लवटे, त्यांचा नंबर देतो. आपले धाराशिव जिल्हा अध्यक्ष तिकडेच राहतात उमरगालाच, सिद्दीक भाई बागवान, त्यांचा पण नंबर देतो तुम्हाला. तिकडे काही अडचणी येऊ द्या, महाराष्ट्र बॉर्डर उमरगा या साईडला, कर्नाटक साईडला, त्यांना फोन करा. तुमच्या अडचणी नक्की दूर करतील आणि तुम्हाला सभासद नोंदणी फॉर्म भरून ग्रुपला ऍड करतील. बघा भावानो, सगळ्या ड्रायव्हर भावासाठी आहे, सगळ्यांना एकत्र आणण्यासाठी चालू आहे, तुमच्यासाठी चालू आहे. भावानो, तुम्ही जागे व्हा प्लीज. साथ द्या तुम्ही, चांगल्या कामात साथ द्या. तुमच्या अडचणी सोडवतोय भावानो. आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. का म्हणतो की आपल्या ड्रायव्हर भावापासून बी हा व्हिडिओ पोहोचला पाहिजे आणि त्यांच्या पण अडचणी दूर झाल्या पाहिजे भावानो, की कोणतरी आहे आपल्या ड्रायव्हर लोकांची मदत करतील म्हणून. इंस्टा पूर्ण व्हिडिओ बघा माझे भरपूर इंस्टाग्रामचे, तुमच्यासाठी चालू आहे. आपलं युट्यूब चॅनल सुद्धा आहे. तुम्ही इंग्लिशमध्ये नाव टाका, ओन्ली ड्रायव्हर भाऊ मदत संघ सामाजिक संस्था, तुम्हाला आपल्या सगळ्या संस्थेचं काम दिसेल भावानो. हा, आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. मी तर नंबर देतो, त्यांना कॉल करा. जय महाराष्ट्र.